Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते प्रेक्षकांनो, आबांनी चांदेकर ऑफिसमध्ये मीटिंग अरेंज केलेली असते. त्या मीटिंगमध्ये आबा एक अनाऊन्समेंट करतात की सरोजने चांदेकर ज्वेलर्सची नवीन ब्रँच ओपन केलेली आहे. या नवीन विंगचं काम सरोज आणि कला या दोघी सांभाळणार आहेत असं आबांनी डिक्लेअर केल्यानंतर कलाला खूप मोठा आनंदाचा धक्काच बसतो. म्हणजे कधी नव्हे ते सरोजने कलासाठी हे महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. अद्वैतला सुद्धा खूप आनंद होतो. कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहू लागतात. आता कलाचं अभिनंदन करण्यासाठी अद्वैत खूप उत्सुक असतो. त्याने छान असं गुलाबाचं फूल कलासाठी आणलेलं असतं. कला केबिनमधून बाहेर येताच अद्वैत तिच्यासमोर जातो, ते गुलाबाचं फूल तिला देतो आणि म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन खरे, हे तू आज अचीव केलेलं आहे. कारण सरोजचं मन आज कलाने जिंकलेलं आहे. त्यामुळे सरोजने कलाला नवीन विंगमध्ये पार्टनरशिप.